अक्कलकोटमध्ये एका कार्यक्रमासाठी संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीण गायकवाड गेले होते. त्यावेळी त्यांच्यावर हल्ला करून तोंडाला काळं फासलं आणि जीवे मारण्याची धमकी दिली. याबाबत जिजाऊ ब्रिगेड आणि panhala ग्रामस्थांच्या वतीनं गडावरील राम मंदिर बस स्थानकासमोर जोरदार निदर्शनं करण्यात आली. हल्लेखोरांवर कारवाई व्हावी अशी मागणी करत panhala तहसीलदार माधवी शिंदे यांना निवेदन देण्यात आलंय. संभाजी ब्रिगेडच्या प्रवीण गायकवाड यांच्यावर हल्ला केल्याप्रकरणी पन्हाळगडावर जोरदार निदर्शनं करण्यात आली. कोणत्याही समाजाच्या भावना दुखावतील असं वक्तव्य केलं नसताना प्रवीण गायकवाड यांच्यावर हल्ला होणं दुर्दैवी बाब असल्याचं पन्हाळ्याचे माजी नगरसेवक रवींद्र तोरसे यांनी सांगितलं. हल्लेखोरांवर कडक कारवाई करण्याची मागणी panhala तहसीलदार माधवी शिंदे यांच्याकडे निवेदनाद्वारे करण्यात आली. दरम्यान जिजाऊ ब्रिगेडच्या अध्यक्षा मधुरा कुराडे यांनी घटनेचा तीव्र निषेध केला. प्रदेशाध्यक्ष प्रवीण गायकवाड यांच्यावर हल्ला म्हणजे बहुजन विचारांवर हल्ला आहे. यावेळी जिजाऊ ब्रिगेड महिला अध्यक्षा मधुरा कुराडे, माजी नगराध्यक्षा रुपाली धडेल, माजी नगरसेविका तेजस्विनी गुरव, दीपा काशीद, सुरेखा गोसावी, सुरेखा भोसले, गीता लंबे, रेखा भोसले, सरिता दळवी, आरती कुराडे, भीमराव काशीद, रामानंद गोसावी, राजू नगारजी यांच्यासह जिजाऊ ब्रिगेडच्या महिला उपस्थित होत्या.